राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने धुळे शहरात धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी माजी मंत्री अनिल पाटील यांच्या निरीक्षकानुसार उमेदवारांची घेतली मुलाखती.
सुरू केलेले आहे आणि त्या मुलाखतीच्या माध्यमातून आज कालपर्यंत आमच्याकडे 240 अर्ज होते दुपारपर्यंत. आता जवळपास 280 उमेदवारी अर्ज आमच्याकडनं घेऊन पण गेलेले आणि भरलेले पण आहे. आज मुलाखती घेतल्यानंतर उद्या दिवसभरापर्यंत जितकी मुलाखती होतील, काही काळ मी थांबेल, काही काळ आमची एक समिती, ती समितीच्या माध्यमातून त्या मुलाखती चालतील आणि परवापर्यंत उमेदवाराचं चयन करून 29 तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही आमची फिगर क्लिअर करू.
सर,
आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, परंतु अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं त्याच्यावरती चर्चा झाली नाही किंवा अजूनपर्यंत त्या प्रस्तावाला त्यांनी पाहिजे तसा अजून प्रतिसाद दिलेला नाही. त्याच्यामुळे युतीकडनं हे प्रथम कर्तव्य होतं, त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. अजून चर्चा काही झाली नाही.
भाजपचा
असं काही म्हणता येणार नाही, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अनेक वर्षात, बऱ्याच वर्षानंतर होतात. त्यामुळे प्रत्येक पक्षामध्ये उमेदवारी मागण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे डावलणे वगैरे असा काही प्रकार नाही. वरती आमची महायुती आहे, महायुतीचा पहिला प्रयत्न असणार आहे, पण कार्यकर्त्यांचा लोंढाच एवढा मोठा आहे प्रत्येक पक्षाकडे, त्यामुळेच कदाचित थोडंसं मागे पुढे होऊ शकतं. ती मैत्रीपूर्ण जर का लढवायची वेळ आली तर तसं करावं लागतं.
आपल्या नेत्या
त्यांची मागणी हे जर का बघितलं तर युतीमध्ये लढवणं आमचं प्रथम कर्तव्य आहे, पण अजूनपर्यंत त्याच्यावरती फार काही चर्चा झालेली नाही.
आपल्या नेत्यांनी
मी जो नारा दिला तो अंतिम नारा असेल. समजा जर का युतीचा आमचा प्रयत्न आहे, मला प्रदेशावरून समजा जर का निरीक्षक म्हणून इथं पाठवलं असेल, जबाबदारी जर का दिली असेल, तर युतीची चर्चा माझ्याच माध्यमातून झाली पाहिजे. मी तो करण्याचा प्रयत्न करतोय. त्यात सायजेबल जागा जर का आम्हाला मिळाल्या तर प्रथम प्राधान्य आमचं युतीला असणार आहे.
दादा, ज्या प्रकारे